चला तर मग मंडळी, आज तुरीच्या पेंड्या जमा करायच्या आणि तूर काढून घ्यायची लगेच. लय गडबड झाली आहे बघा.
हे बघू शकता किती स्पीडनं काम चालू आहे बघा. केलं बघा चाळीसच्या स्पीडनं काम चालू, तुरीच्या पेंड्या जमा करणं. चला तर मग नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तूर जमा करणं चालू आहे मंडळी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा व्हिडिओला.
हाय युट्यूब फॅमिली, तूर जमा करणं चालू आहे बघा. अशा प्रकारे काम चालू आहे बघा.
नुसतं वारं सुटालं बघा आज, भरभर भरभर वारं सुटालंय. वाऱ्याप्रमाणे काम पण चालू आहे. पेंड्या जमा करून देणे आणि बांधून देणे.
चला दुसऱ्या वाडीला. कापसातली तूर जमा करणं झालं बघा. आता तिकडे चले, आता गव्हाच्या बाजूला आहेत ते जमा करायला चले. झाली सगळी कापसातली. इतका वेळ लागला कापसातली जमा. हे बघा आता तिकडे जायचं. गहू कसा आहे, नंबर एक, वादच नाही गव्हाला. तिकडची जमा करून देतो, नेऊन टाकतात सगळं.
हे बघा, आत्ता झाली बघा तूर जमा सगळी, सगळ्या रानाची झाली जमा. हे बघा ढग टाकला. हे बघा असा ढग टाकला बघा. आता येणार आहे थोड्या वेळात गाडी काढायला. हे बघा मंडळी, हे बघा हालर आलं बघा. पठाण भैया खटपट करायला बघा आता. तूर काढून घ्यायची आता.